हा कागद शेवटचा आणि शब्दही, कारण आता नातं हे राहिलं नाही तसं आधीचं. तू गेलीस न सांगता न थांबता, फक्त आठवणी राहिल्या हळुवार सलणाऱ्या. तुझ्या शेवटच्या हसण्यातही एक विरह होता, कळलं नव्हतं तेव्हा, पण आता त्या डोळ्यात सागर दिसतो. हे पत्र मी तुझ्यासाठी लिहितोय की स्वतःसाठी? कदाचित दोघांसाठी, एक अंतिम निरोप म्हणून. तुझी आठवण येते, पण आता तिला मिठी मारू शकत नाही. तुझं नाव घेताना ओठ थरथरतात आणि मन ते फक्त शांतपणे रडतं. कधी वाटतं तुला पुन्हा बघावं, पण तो क्षणही आता स्वप्नासारखाच वाटतो. माझं प्रेम खरं होतं, पण तुझं निघून जाणंही तितकंच खरं निघालं. या पत्रासोबत मी तुला मुक्त करतो आणि स्वतःलाही, कारण कधी कधी शेवटचं पत्र सगळ्यात जास्त प्रेमाचं असतं. तुझाच, पण आता न राहिलेला.